महाराष्ट्रामध्ये स्मार्ट, ज्याला टीओडी मीटर पण म्हणतात, असे स्मार्ट टीओडी मीटर गुपचूप लावण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. इथे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादमध्ये दादा कॉलनी, कैलासनगर आणि शहरातील इतर काही भागामध्ये गुपचूप स्मार्ट मीटर लावण्यात आलेले आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने आता असा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी सकाळी दहा वाजता ज्युब्ली पार्क येथील महावितरणच्या कार्यालयासमोर निदर्शनं करायची आणि म्हणून चार जून चार जून दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी दहा वाजता महावितरणच्या ज्युब्ली पार्क कार्यालयासमोर निदर्शनं केली जाणार आहे. जर तुम्ही घरात बसून राहिलात तर पश्चाताप करण्याची वेळ येणार आहे, कारण हे स्मार्ट मीटर लागले तर तुमचं वीज दर जो आहे तो अनेक पटीनं वाढणार आहे. कैलासनगर, दादा कॉलनीमध्ये ज्यांना असे स्मार्ट मीटर लागले त्यांचे वीज बिल वाढून येऊ लागलेले आहेत. सरकार खोटं बोलत आहे. स्मार्ट मीटरवर बंदी आहे, स्मार्ट मीटर लागणार नाही, हे सगळं काही खोटारडेपणा चालू आहे. कैलासनगर, दादा कॉलनी, वाळूज अशा अनेक ठिकाणी गुपचूप स्मार्ट मीटर लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आपणा सर्वांना आवाहन करतो की चार जून दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी दहा वाजता ज्युब्ली पार्क येथील महावितरण कार्यालयासमोर सर्वांनी मोठ्या संख्येने हजर राहा. एक तास आपल्या कष्टाची कमाई वाचवण्यासाठी द्या. मी ॲडव्होकेट कॉम्रेड Abhay Taksal, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी.